स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सोळा मार्च दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सोळा मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विशेष कार्यक्रम. दहा ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस आर बी आयद्वारे डिजिटल पेमेंट अवेअरनेस सप्ताह आयोजित. वॉटर सस्टेनेबिलिटी कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस नवी दिल्ली येथे आयोजित. दोन. महत्त्वाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी. मार्क कार्नी हे कॅनडाचे चोवीसावे पंतप्रधान झाले. चागोस बेटावरून मॉरिशस आणि ब्रिटनमध्ये वाद आहे. कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान, छत्तीसगड, युनेस्कोच्या टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये समाविष्ट. तीन. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाचे घटनाक्रम. रोहित शर्मा हा I C सीच्या तिन्ही प्रकारातील स्पर्धांमध्ये सर्वाधिक सामने जिंकणारा दुसऱ्या क्रमांकाचा कर्णधार ठरला. I P L दोन हजार पंचवीससाठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी अक्षर पटेल याची निवड. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस झारखंडने जिंकली. खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक पदके भारतीय सैन्याने जिंकली. भारतीय सैन्य सात सुवर्णपदके, महाराष्ट्र तीन सुवर्णपदके, एकूण तेरा पदके. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस I C C Women's Player of the Month Alana King, Australia. चार. सामाजिक आणि शासकीय योजना. मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना मध्य प्रदेश सरकारने जाहीर केली. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. पाच. वारकरी साहित्य परिषद आणि मराठी साहित्य. तेरावे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन शिर्डी येथे आयोजित. सहा. पुरस्कार आणि मान्यताप्राप्ती. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळाला. सात. ब्रँड अँबेसेडर आणि प्रसिद्ध व्यक्ती. इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबेसेडर सलमान खान. आठ. सांस्कृतिक आणि सण. तमिळनाडूत होळीला कॉमन पंडिगई म्हणून ओळखले जाते. सोळा मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. पंधराशे एकवीस फेर्दिनांड मॅगेलन जगप्रदक्षिणा करीत फिलिपाईन्सला पोहोचला. पंधराशे अठ्ठावीस फत्तेपूर सिक्री येथे राणा सांग आणि बाबर यांच्यात युद्ध झाले, यात राणा सांग यांचा पराभव झाला. सोळाशे एकोणपन्नास शिवाजी महाराजांनी शहाजीराजांच्या सुटकेसाठी शहजादा मुराद, शहाजहानचा मुलगा, यास पत्र लिहिले. एकोणीसशे एकोणीस भारतात प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्याचा ठराव गोपाळकृष्ण गोखले यांनी मांडला. एकोणीसशे सदतीस महाड येथील चवदार तळ्याचे पाणी पिण्याचा दलितांना हक्क असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला. एकोणीसशे त्रेचाळीस प्रभात चित्रपट कंपनीचा नाई कहाणी हा चित्रपट प्रदर्शित झाला.
एकोणीसशे पंचेचाळीस दुसऱ्या महायुद्धात रॉयल एअर फोर्सने जर्मनीच्या वुर्झबर्ग शहरावर हवाई हल्ला करून वीस मिनिटात संपूर्ण शहर नष्ट केले. एकोणीसशे सहासष्ट अमल कुमार सरकार यांनी भारताचे आठवे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे शहात्तर इंग्लंडचे पंतप्रधान हेरॉल्ड विल्सन यांनी राजीनामा दिला. दोन हजार भारतीय हॉकीपटू धनराज पिल्लै आणि धावपटू ज्योतिमय सिकदर यांना के के बिर्ला पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार एक नेल्सन मंडेला यांना गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे पंचावन्न राष्ट्रीय लसीकरण दिवस साजरा केला गेला. जन्मदिवस. सोळाशे त्र्याण्णव इंदूर संस्थानचे संस्थापक मल्हारराव होळकर. सतराशे पन्नास जर्मन ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ कॅरोलिना हर्शेल. सतराशे एक्कावन्न अमेरिकेचे चौथे राष्ट्राध्यक्ष जेम्स मॅडिसन. सतराशे एकोणनव्वद प्रसिद्ध जर्मन गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ जॉर्ज ओहेम. एकोणीसशे एक भारताचे सातवे सरन्यायाधीश पद्मविभूषण प्र बा गजेंद्रगडकर. एकोणीसशे दहा ते आठवे पतौडी नवाब इफ्तिखार अली खान पतौडी. एकोणीसशे एकवीस सौदी अरेबियाचे राजा फहाद. एकोणीसशे छत्तीस संगीतकार भास्कर चंदावरकर. एकोणीसशे छत्तीस प्रसिद्ध चित्रकार आणि कोरा कॅनव्हासचे लेखक प्रभाकर बर्वे. एकोणीसशे छत्तीस एम आर आयचे शोधक रेमंड वहान दमडियन. एकोणीसशे पंचवीस गर्भनिरोधक गोळीचे संशोधक लुईस ई मिरमुंटेस. एकोणीसशे अठरा नोबेल पुरस्कार विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ फ्रेडरिक रेनेस. मृत्यू दिवस. एकोणीसशे पंचेचाळीस अभिनव भारत संघटनेचे संस्थापक गणेश दामोदर उपाख्य बाबाराव सावरकर. एकोणीसशे सेहेचाळीस जयपूर अत्रौली घराण्याचे गायक उस्ताद अल्लादिया खां. एकोणीसशे नव्वद संत वाङ्मयाचे अभ्यासक आणि रोहयोचे जनक वि स पागे. दोन हजार सात बांगलादेशचा क्रिकेटपटू मंजुरुल इस्लाम. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय गायक, निर्माते समृतरा राघवाचार्य. अठराशे एकसष्ट सॅक्स कोबर्ग सालफेल्ड देशाची राजकुमारी राजकुमारी व्हिक्टोरिया. विशेष दिवस. एक. राष्ट्रीय लसीकरण दिवस, नॅशनल इम्युनायझेशन डे. भारतात दरवर्षी पोलिओ लसीकरण आणि इतर लसीकरण मोहिमेचे महत्त्व लक्षात घेऊन हा दिवस साजरा केला जातो.